सध्या राजकीय नेत्यांवर आधारित चित्रपट काढण्याचा ट्रेंड आलाय. आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनोरंजन विश्वात राजकीय आवाज घुमतायत. कधी हा आवाज थेट ऐकू येतोय तर कधी धुसर कुजबूज कानी पडतेय. राजकीय स्पर्श असलेल्या सिनेनाट्याचा धडाका आता सिनेमाच्या पडद्यावर आणि रंगभूमीच्या मंचावर सुरू होण्याचे चिन्ह दिसतात. कुणाची मशाल धगधगते तर कुणाचा बाण अचूक निशाण्यावर लागलाय तर कुणाच्या इंजिनचा आवाज घुमतोय. राजकीय प्रचाराचं हे नवं माध्यम आणि छुप्या प्रचाराचा कितपत फायदा या राजकारण्यांना आगामी काळात होईल हे पाहणं आता रंजक ठरणार आहे. आता dharmaveer two हा सिनेमा प्रदर्शनासाठी सज्ज झालाय तर दुसरीकडे yek number या सिनेमाच्या टीजरमधील त्या आवाजानं प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलंय. raj thackeray यांचा हा बायोपिक तर नाही, या सिनेमाचा विषय नेमका काय असेल असे अनेक प्रश्न सध्या प्रेक्षकांना पडले आहेत. raj thackeray यांनी राजकारणात जसं आपल्या भारदस्त पर्सनॅलिटीने सर्वांचा लाडका नेता म्हणून स्थान मिळवलंय, तसेच कलाविश्वात ते लाडके हिरो म्हणून आपली छाप सोडतील का याची उत्सुकता सगळ्यांना लागून आहे.